News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने देहूरोड या ठिकाणी नागरिकांच्या प्रश्नांसाठी आंदोलन. सर्वे नंबर 19, साईनगर, आझादनगर, मामुर्डी परिसरातील नागरिकांच्या प्रश्नांसाठी दिनांक 13/1/2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून धरणे आंदोलन, आमरण उपोषण, सामायिक जाहीर आत्मदहन करणार आहे, असा इशारा धर्मा तंतरपाळे तसेच राजेंद्र तरस यांनी दिला आहे. साईनगर भागामधील वीर बाबा चौक या ठिकाणी उपोषण सुरू आहे. उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. साईनगर भागामधील नागरिकांना 1997 सालापासून मामुर्डी साईनगर महापालिकेमध्ये समाविष्ट झाले आहेत. तेव्हापासून येथे DP road ताब्यात नाही. स्थानिक जागा मालकांना रस्ता अडवला आहे. सन 2002ला महापालिकेचे पहिले निवडणूक झाले. आता त्याला 22 वर्ष झाली आहेत. या भागातील ड्रेनेज लाईन काही भागांमध्ये नाही. लोकांना घरात शौचालयाची टाकी बसवली आहे. लाईट भूमिहीन नाही. कार लटकलेल्या अवस्थेत आहे. तसेच पाणी पिण्याचे पाणी पाईपलाईन जुनी झालेली आहे. रस्ता कच्चा स्वरूपात आहे. सफाई कामगार रोजच्या रोज सफाई होत नाही. रस्त्याला गवत आलेले आहे. अत्यंत भयानक परिस्थिती आहे. तसेच या भागामध्ये अवजड वाहन, डंपर हे सतत साईनगर भागामध्ये अवजड वाहन ये जा करतात, त्यामुळे प्रदूषण वाढत आहे. तसेच शाळकरी मुलांना शाळेत जाताना रस्त्याच्या कडेला थांबावे लागते. तसेच अनेक मुलांना, महिलांना याचा त्रास होतो डंपरचा. तरी ते डंपर गोदरेज कंपनीचे असून ते दुसरीकडे वळवावेत, असे या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. DP रोडसाठी शेतकरी महापालिकेशी बोलण्यास तयार असून तरी महापालिका त्यांच्याशी बोलत नाही व त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही आहे. अशा प्रकारे हे रस्त्याचं काम थांबले गेले आहे. त्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. साईनगर मामुर्डी या भागामध्ये लोकसंख्या झपाट्याने वाढ होत आहे. अशा विविध प्रश्नांसाठी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. तर महापालिकेच्या वतीने अनेकदा the journalist association, राष्ट्रीय पत्रकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास ताटे यांनीही महापालिका आयुक्तांशी फोनद्वारे तसेच निवेदनाद्वारे साईनगरच्या समस्या अनेकदा सांगितल्या आहेत. तरी महापालिका आयुक्त याकडे दुर्लक्ष करत आहे हे दिसून येत आहे. यामुळे या भागातील सामाजिक कार्यकर्ते व फुले शाहू आंबेडकर विचार मंच व राजेंद्र तरस युवा मंच यांच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. तर या भागामध्ये साईनगर भागातील नागरिकांचा मोठी प्रसिद्धी मिळत आहे. अनेक नागरिक या ठिकाणी उपोषण करताना भेट देत आहेत. या भागातील नागरिकांची न्यूज महाराष्ट्र K9च्या वतीने आम्ही त्यांच्या भावना जाणून घेतल्या. अनेक महिलांचे, ज्येष्ठ नागरिकांचे या भागात जी समस्या आहे हे त्यांनी न्यूज महाराष्ट्र के यांच्यासमोर व्यथा व्यक्त केले आहेत. तरी पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त व या भागातील जे प्रशासकीय अधिकारी हे काय करतात? लोकांकडून टॅक्स स्वरूपात खंडणी गोळा करतात व त्यांना सुविधा का देत नाहीत? 40,000 रुपये लोकांना टॅक्स येत आहे तरीसुद्धा सुविधा भेटत नाही, स्वच्छता होत नाही, पाणीपुरवठा योग्य त्या वेळेत होत नाही आहे, गवत वाढले तर त्याकडे दुर्लक्ष केले जाते. या भागातील आरोग्य निरीक्षक कुठे गेले असे नागरिकांकडून प्रश्न उद्भवत आहे. या भागाकडे पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त फक्त कर गोळा करण्यासाठीच लोक पाठवतात का? या लोकांना व लोकांना जबरदस्तीने नोटीस पाठवली जात आहे, परंतु लोकांच्या समस्येकडे मात्र महापालिका आयुक्त व त्याचे बांधकाम विभागाचे, वारकरी विभागाचे लोक दुर्लक्ष करत आहेत. स्थापत्य अधिकारी काय करतात? रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी नागरिक हाल अपेक्षित आपले जीवन या भागात कसे तरी काढत आहेत. या भागामध्ये मोठा कामगार वर्ग असून सुशिक्षित वर्ग आहे. मुलांना कॉलेजला जाण्यासाठी येण्यासाठी रात्री आपण रात्री जावे लागते, परंतु या ठिकाणी लाईट एकदा गेली तर पुन्हा लाईट येत नाही. असे अनेक प्रकार या ठिकाणी घडत आहेत. तसेच या भागात स्वच्छता होत नाही हे दिसून येत आहे. रस्त्याला खड्डे पडले आहेत हे दिसून येत आहे आणि काही भागांमध्ये विषय आहे ड्रेनेज लाईन विषय. तसेच साईनगरसाठी जाण्यासाठी रस्त्याची दुरावस्था खूप बिकट झालेली आहे. अशा विविध मागण्या नागरिकांकडून केल्या जात आहेत. News Maharashtra K9च्या वतीने आम्ही सत्तेतच आपल्या सर्वांच्या समोर आणले. तसेच उपोषणकर्त्यांची भेट घेऊन या ठिकाणी धर्मापाल तंतरपाळे तसेच राजेंद्र तळस यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन घेण्यात येत आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी मोजेस दास.
ब्लॅक रहेगा तो ऑन है. नमस्कार, News Maharashtra K9, मी डॉक्टर रामदास ताटे. आज साईनगर मामुर्डी या ठिकाणी तिरंगा कॉलनी, आझादनगर, स्नेहा सोसायटी, मामुर्डी गाव येथील नागरिकांच्या विविध मूलभूत समस्येसाठी या ठिकाणी एक उपोषण आंदोलन या ठिकाणी कालपासून सुरू आहे. या आंदोलनाच्या काय काय मागण्या आहेत आणि उपोषणला जे उपोषण करते आहेत त्यांच्या 2 दिवसापासून त्यांनी अमरण उपोषणचा आजचा दुसरा दिवस आहे, तरी आपण त्यांच्याशी एक चर्चा करू. नमस्कार, आपण कुठल्या विषयासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात?
नमस्कार, जय भीम. फुले शाहू आंबेडकर विचार मंच व राजेंद्र तरस सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी आम्ही लाक्षणिक आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. प्रामुख्याने 27 वर्षापूर्वी हे गाव महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर ह्या गावचा DP 2000 साली तयार झाला आणि त्या 2000 साली DP तयार झाल्यानंतर या ठिकाणी बरेच DP रस्ते असतील किंवा गार्डन असेल, खेळाचं मैदान असेल, विरोधक केंद्र असेल, दवाखाना असेल, हे सगळे रस्ते त्या ठिकाणी आरक्षित केले गेले आणि आरक्षित केल्या गेल्यानंतर एकही DP रस्ता आजपर्यंत ताब्यात घेतला गेलेला नाही आहे. प्रामुख्याने सर्वे नंबर 19 अ मधील जो DP रस्ता आहे तो अद्यापही महानगरपालिकेने ताब्यात न घेतल्यामुळे साईनगर परिसरातील आझादनगर, स्नेहा सोसायटी, तिरंगा सोसायटी आणि त्या संपूर्ण परिसर त्यांना ड्रेनेज नाही आणि जाण्यायेण्यासाठी रस्ता नाही. तर त्या संदर्भामध्ये आम्ही कालपासून आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. अद्यापही महानगरपालिकेनं पाहिजे तसं ठोस आश्वासन किंवा आम्हाला पत्र दिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे उद्यापासून आंदोलनाची दिशा हे वेगळ्या पद्धतीची होणार आहे. त्या ठिकाणी DP रस्ता ताब्यात आला पाहिजे, ड्रेनेज झालं पाहिजे, हे प्रामुख्याने आमची मागणी आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आताच कालपासून आमच्या माता भगिनींनी सांगितलं की या ठिकाणी गोदरेज जे बांधकाम साईट चालू आहे ते बांधकाम साईटवर मोठ्या प्रमाणात डंपर या भागातून साईनगर भागातून जातात. पहिलेच अरुंद रस्ता असल्यामुळे ते डंपरने परत तो रस्ता अरुंद करून टाकला. सकाळचे विद्यार्थी शाळेत जात असताना एवढ्या जोरात डंपर असतात की अंगावर येतात, त्याच्यामुळे लोकांना चालणं मुश्किल झालेलं आहे आणि महिला घाबरतात, लहान लहान मुलांना घेऊन रस्त्यानं चालायला महिला घाबरतात. त्याच्यामुळे आमची साईनगरवासियांच्या वतीनं मागणी असेल की हे डंपर जे आहे हे मुकाई चौक मार्ग गौंजेच्या साईडला जो सर्व्हिस रस्ता जातो आणि तिथून ते गोदरेज कंपनीला येतो, तर त्या मार्गे त्यांनी जावं. हा मार्ग साईनगर मार्ग त्यांनी बंद करावा. तसं पत्र आम्ही वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक यांना लवकरच देणार आहोत आणि जर थांबलं नाही तर आम्ही या ठिकाणचे साईनगरचे नागरिक ते डंपर या ठिकाणी आम्ही रोखू असं या ठिकाणी सांगतो आणि आंदोलनाच्या माध्यमातून आता पुढील दिशा उद्यापासून वेगळी ठरणार आहे.
तर त्या DP road तर महापालिकेने मंजूर असं केलेलं आहे, मग अद्याप शेतकऱ्यांकडे जमीन मिळायला नाही असेच समजलं जातं, हे खरं आहे का?
शेतकऱ्यांच्या सोबत महानगरपालिकेनं अद्यापही चर्चा पाहिजे तशी केली नाही आहे. आता ह्या आंदोलनाला मगानी शेतकरी पण येऊन गेले, शेतकऱ्यांचा काही विरोध नाही. ते म्हणतात महानगरपालिका आमच्यासोबत चर्चाच करत नाही, मार्गच काढत नाही. शेतकरी चर्चेला तयार आहे. तर आयुक्त साहेब असतील किंवा नगर रचना असतील, त्यांचे अधिकारी असतील, त्यांनी शेतकऱ्यासोबत मिटिंग करावी, चर्चा करावी. शेतकरी स्वतः जमीन द्यायला तयार आहेत. काय त्यांच्या अडचणी असेल की बाबा एवढ्या मोठ्या प्रमाणात आमच्या जमिनी बस डेपो आहे, बस डेपोची काय गरज आहे आम्हाला? त्या बस डेपोमुळे त्यांच्या अनेक जमिनी या ठिकाणी जे आरक्षण नगरपालिकेला पाहिजे नाही, जे नागरिकांसाठी उपयोगाचे नाही आहे, असे आरक्षण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हे आरक्षण हटवा, बाकी आम्ही रस्ते वगैरे हे आरक्षण आम्ही द्यायला तयार आहोत.
आपलं मत काय याविषयी?
गेल्या 27 वर्षापासून या महानगरपालिकेत ह्या भागाचा समाविष्ट झाला तेव्हापासून यांना मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीत. खऱ्या अर्थाने या ज्या आत्ताचे जे आयुक्त आहेत यांचा मी जाहीर निषेध करतो, कारण ते निष्क्रिय अधिकारी या ठिकाणी ठरलेले आहेत. कारण आता प्रशासकीय कार्यकाळ चालू आहे आणि प्रशासकीय कार्यकाळात कोणाचा विरोधही नसताना या नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये जर अशी परिस्थिती जर असेल तर खऱ्या अर्थानं या भागातील नागरिक हे टॅक्स पेयर आहेत आणि एक दिवस पण ते लेट करत नाहीत, वेळेवर टॅक्स भरतात. आणि अशा नागरिकांचं जर ते तळतळाट घेत असतील तर खऱ्या अर्थानं राज्य शासनाला माझी विनंती असेल अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांना या महत्त्वाच्या जबाबदार पदावरती त्यांनी ठेवू नये. कारण या ठिकाणी मूलभूत सुविधा त्या मिळत नाहीत या नागरिकांना आणि याच्यामुळे या ठिकाणी राहणारे नागरिक हवालदिल झालेले आहेत. खऱ्या अर्थानं या नागरिकांचं किंवा आपल्या सर्वांचं दुर्दैव समजायचं, याच भागातून अनेक नगरसेवक या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, पण हे नगरसेवक फक्त स्वतःच्या वैयक्तिक आर्थिक फायद्यासाठी या पदांचा वापर करतात आणि अशा सर्वसामान्य नागरिकांना यांची आर्थिक पिळवणूक, त्याचप्रमाणे यांना सुविधा न देणं, अशा अनेक प्रकारे त्या नागरिकांची फसवणूक करतात. त्याच्यामुळं आम्ही हा आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि उद्यापासून हे आंदोलन आमचं तीव्र होताना दिसेल. आमच्या या ठिकाणी शिवसेनेच्या महिला आघाडीचे जे नेते आहेत त्या स्वतः जर त्यांनी पालिकेने जर मार्ग याच्यावर नाही काढला तर या ठिकाणी पाण्याची टाकी महानगरपालिकेच्या टाकीवर जाऊन पुढील आंदोलनाचा पवित्रा शोले स्टाईल आंदोलन या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल.
आंदोलनच्या सुरू असताना या ठिकाणी काही नागरिक पण या भागातले आहेत, त्यांच्याही आपण समस्या या ठिकाणी जाणून घेऊ. महिलांच्या काय अडचणी, सकाळच्या मुलांना त्रास कसा होतो, काय होतो, या ठिकाणी शाळेत शाळकरी विद्यार्थी बाकीचे आहेत, अनेक समस्यासाठी या ठिकाणी महिला ज्या आहेत महिलांशी आपण एक बोलून घेऊ. ताई, आपलं नाव?
मीना मधे.
आपण या ठिकाणी किती वर्षापासून राहत आहे?
गेली 26 वर्ष झाले आम्ही इथे राहतो.
बरं, आपल्याला या ठिकाणी अडचणी काय आहेत?
अडचणी तर तशा पुष्कळ आहेत, पण महत्त्वाची एक सांगितली अडचण तर इथे म्हणजे जो वीर बाबा चौकातून सोसायटीमध्ये जाणारा रोड आहे, तर त्या रोडला इतक्या म्हणजे याच्या लोडेज गाड्या जातात कन्स्ट्रक्शनच्या, त्या इतक्या स्पीडनी जातात.
तुमका बेस्ट
सकाळी लहान मुलांना सोडवायला जे पण आमच्या महिला भगिनी येतात तर त्यांना इतका त्रास होतो या गोष्टीचा की लहान मुलांना घेऊन रस्ता क्रॉस करणंसुद्धा अवघड होऊन जातं. शिवाय इथे दुसरा अगदी खूप महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लहान मुलांसाठी कुठलीच व्यवस्था नाही आहे, कुठल्याही प्रकारचं एखादं गार्डन नाही किंवा खेळण्याची इतक्या मोठ्या मोठ्या सोसायट्या बिल्डिंग आहे, पण खेळण्याची कुठल्याही प्रकारची इथं व्यवस्था नाही आहे. असं हेच नाही आहे की कुठे जाऊन लहान मुलांना खेळण्यासाठी जागा असावी किंवा बसावं महिलांनी घेऊन.
चालू राहील तो. खेळण्याच्या सुविधा नाही, गार्डन नाही, अशा बऱ्याचपैकी समस्या महिलांच्या आहेत. आणि आणखीन आपण जाणून घेऊ या ठिकाणचे रहिवासी, आपल्या आपल्या भागामध्ये तुम्हाला काय काय त्रास या ठिकाणी जाणवतो, या भागातले नगरसेवक काय लक्ष देतात का नाही देत?
नगरसेवकाचं सांगायला गेलं तर आता सध्या तर नगरसेवक तर नाही आहे इथं.
पण मागच्या पंचवर्षामध्ये 10 वर्षापूर्वी या ठिकाणी नगरसेवक होते, 5 वर्षापूर्वी होते, त्यांनी काय लक्ष घेतलं दिलं का नाही इकडे?
ते आले आणि मतं घेऊन गेले, त्यांनी त्याच्या पुढं काय लक्ष आमच्याकडे दिले नाही. ते आले, मत घेऊन गेले, पण आम्ही सामान्य नागरिक जाणार कुठं? आम्ही कोणाकडे तक्रार करणार? त्यामुळं आम्ही तक्रार करणार तर त्यांना पण पटलं पाहिजे आणि आज समोर प्रशासनाला पण पटलं पाहिजे, कारण की आमची काय जास्त मोठी तक्रार नाही आहे. आमचं जे आहे, आमचा रोड आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटीचा प्रॉब्लेम असतो, मुलांसाठी गार्डन नाही आणि खास मेन तर एक इथं हॉस्पिटल नाही. एखादं काही एमर्जन्सी झाली तर आम्हाला इथून देवरोडला जायला लागेल, देवरोडवरनं आम्हाला तिथून पुढं कुठं पाठवत, म्हणजे नेमकं अर्धा माणूस तर वाटेतच मरून जातं. मग ह्याचं जिम्मेदार कोण? तर आता याच्यामध्ये नगरसेवक आलं की बाकी कोणी इतर आलं का आम्ही स्वतः आलो, तर आम्ही नेणार कुठं नेणार? प्रशासनाने जर लक्ष द्यायला पाहिजे ना. आणि इथं एवढे खड्डे आहेत की एक आजारा माणूस किंवा एक म्हातारा माणसांना जरी न्यायचं म्हटलं तर त्यांची कमरेची पराची हाडं पहिलीच कुळकुळी होऊन जातात. त्यामुळे प्रशासनाने लक्ष द्यावं, इथं रोड व्यवस्थित करावं, स्पीड ब्रेकर लावावं, जे डंपर फास्टने येतात त्यांना ते कुठेतरी दुसरा मार्ग द्यावा. बस एवढंच आम्हाला बोलायचं आहे.
यानंतर आणखीन काही या ठिकाणचे रहिवासी त्यांच्या आपण काय व्यथा आहे ते आपण या ठिकाणी समजून घेऊया. आपलं नाव?
बरोबर ना?
मीना डेरे, शिवसेना उपशहर संघटिका. आमचा मेन एकदम महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पाणी. आज पाण्याचा आता आम्हाला म्हणजे जवळजवळ पहिले पण आम्ही बोरिंग, परत टँकरनी पाणी, पण आता जेव्हा नगरपालिकेत गेलो पाण्याच्या लाईन आल्या, पण आम्हाला प्रेशरनी पाणी येत नाही. टाकी झाली, त्याच्यानंतर आमच्या बाजूलाच गौंजे हद्द पडल्यामुळे आमचं पाणी गौंजाचे लोक चोरून घेतात, त्याच्यावर कॉर्पोरेशन काहीच कारवाई करत नाही. आणि हा पाण्याचा एवढा प्रश्न आम्हाला म्हणजे पाणी पूर्ण एवढं साईनगर वाढले, आज जवळजवळ 4-1 हजाराची वस्ती आहे इथं आणि एक टाकी आणि पाणी किती सकाळी 5ला सोडलं तर 2 ते 3 तास पाणी असतं, ते पण कमी दाबाने. मग हे पाणी एवढ्या मोठ्या बिल्डिंगला वगैरे एवढ्या परिवाराला कसं पुरणार ते?
यापूर्वी पिंपरी चिंचवड महापालिकेने जे वीज पाणी चोरून घेतात कनेक्शन, अशांवरती कारवाईचे एक मला वाटतं 2 वर्षापूर्वी नागरिकांच्या तक्रारीमुळे धडक त्यांच्यावर कारवाई केलेली होती. खरं आहे का खोटं आहे?
खरंय. ह्याच्यामध्ये मी आणि आमचे जिल्हा ह्याचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र तरस, आम्ही दोघांनी 3 ते 4 ते 5 वेळा तरी कारवाई केली. स्वतः तोडले, नगरपालिकेचे लोक आणून स्वतः सगळे कनेक्शन तोडले, तरी पण ही लोक रात्रीचे दुपारचे असं गेलं की असं परत तिथं जोडतात. मग आम्ही किती सांगायचं की गोंद्याच्या लोकांना पाणी तिथं अर्ध पाणी गेल्यावर आम्हाला कसं पाणी पुरेल? डिवाइड होतं ना पाणी.
या ठिकाणी शोले स्टाईलनी आंदोलन केले जाईल असे शिवसेनेचे युवा नेते जिल्हाध्यक्ष राजेंद्र तरस यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तरी पिंपरी चिंचवड महापालिका याकडे काय लक्ष देते आणि आयुक्त या या उपोषणकर्त्याच्या प्रश्नाकडे लवकरात लवकर कसे मार्ग सोडवतील याकडे पाहण्यासाठी नागरिकांचे या ठिकाणी पूर्ण लक्ष आहे आणि इथून पुढचं आंदोलन हे अतितीव्र केले जाईल असं या ठिकाणी दिसून येत आहे. News Maharashtra K9 प्रतिनिधी पात्रे यांच्यासोबत डॉक्टर रामदास ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.